नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. हे भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आम्ही महाराष्ट्रामधल्या अन्वा नावाच्या छोट्याशा गावामध्ये आलेलो आहोत. माझ्या मागे जे सुंदर प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळते, साधारण अकराव्या ते बाराव्या शतकामधलं प्राचीन महादेव मंदिर आपल्याला बघायचं आहे. आता हे महादेव मंदिर आहे, पण पूर्वीच्या कालावधीमध्ये जेव्हा हे मंदिर बांधलं गेलं तेव्हा हे विष्णू मंदिर होतं. इथे अत्यंत सुंदर नक्षीकाम आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु तुम्हाला आठवण करून देतो की आत्ता आपण जे बघत आहात हे या मंदिराचं दुसरं चलचित्र आहे. या मंदिराचं पहिलं चलचित्र आम्ही आधीच प्रकाशित केलेलं आहे. ज्या पहिल्या भागामध्ये आपण मंदिर बाहेरून बघायला सुरुवात केली होती, म्हणजे प्रवेशद्वारापासून प्रवेश मंडप बघितला होता, सभा मंडप बघितला होता, अंतराळ बघितलं होतं, त्याच्यानंतर गर्भगृहामध्ये पर्यंत आपण पोचलो होतो आता, आणि तिथेच आपण पहिला भाग संपवला होता. आता आत्ता जे आपण बघत आहात या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला मंदिर संपूर्ण बाहेरनं बघायचं आहे आणि बाहेरच्या भागामध्ये सुद्धा अत्यंत सुंदर नक्षीकाम आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला मंदिर बाहेरून बघायला सुरुवात करूयात. आत्ता जो तुम्हाला पटलावरती दिसतो आहे हा मंदिराचा बाहेरचा चौथरा आहे. प्लॅटफॉर्मवरती मंदिर बनवलेलं आहे. साधारण सात आठ फूट उंचीवरती हे मंदिर बनवलेलं आहे आणि या बाहेरच्या बाजूचा जो चौथरा आहे या चौथऱ्याला एक विशिष्ट आकार दिला गेलेला आहे. असं मी तुम्हाला अनेक चलचित्रांमध्ये सांगितलेलं आहे की मंदिराच्या बाहेरच्या चौथऱ्याला जो आकार असतो, ज्या देवतेचं ते मंदिर असेल त्या देवतेच्या यंत्राचा आकार बाहेरच्या चौथऱ्याला दिलेला असतो. तसाच आकार काहीसा ह्या मंदिराला बनवलेला दिसतो. आता हे विष्णू यंत्र आहे की नाही आम्हाला माहित नाही, तुम्हाला जर माहिती असेल तर कॉमेंटमध्ये सांगा, पण विशिष्ट आकार आपल्याला या बाहेरच्या चौथऱ्याला बनवलेला दिसतो. आता आपण जे बघत आहोत हे प्रवेश मंडपाची समोरची बाजू आहे. प्रवेश मंडपाला आतमध्ये सुरुवातीला सांगितलं, मागच्या भागामध्ये सांगितल्याप्रमाणे इथे चार पाच पायऱ्या आहेत. दोन्ही बाजूला दोन द्वारपाल या ठिकाणी असावेत. आता ह्या जागा रिकाम्या आहेत, पण इथे दोन द्वारपाल पूर्वीच्या कालावधीमध्ये नक्की असणार आहेत. त्याचे काही चिन्ह आपल्याला इथे दिसतात. त्याच्या वरच्या भागामध्ये जर बघितलं तर डाव्या बाजूचं पूर्ण हे प्लेन दिसतंय. इथे पण सुंदर शिल्प पूर्वीच्या कालावधीमध्ये असावं. उजव्या बाजूची शिल्प भग्न अवस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. ती थोडीशी जवळ जाऊन आपण जाऊ बघूयात. ही प्रवेश मंडपाची बाहेरची बाजू आता आपण बघत आहोत. समोरचे सुरसुंदरींची चार शिल्प इथे आहेत. मध्यभागी कदाचित एखाद्या देवतेचं शिल्प असावं, पण हे सगळं भग्न अवस्थेमध्ये आहे. त्याच्यावरती असणारी फुलांची मालिका आणि मध्यभागी असणाऱ्या तीन सुरसुंदरी तुम्हाला दिसत असतील. आणि हे मंडप आपण पहिल्या भागामध्ये प्रवेश मंडप आणि त्याचे स्तंभ बघितलेले आहेत. डाव्या बाजूचं समोरचं नक्षीकाम तुटलेलं आहे. आता आपण प्रवेश मंडपापासून हळूहळू पुढे जाऊयात आणि संपूर्ण मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी अत्यंत सुंदर शिल्प आपल्याला बघायला मिळणार आहेत, ती आपण बघूयात. तत्पूर्वी आपण सुरुवातीला किंवा आरंभाला हा चौथरा बघितला होता, तसाच आकार मंदिराच्या खालच्या बाजूनी बाहेरच्या बाजूनी बनवलेला आहे. म्हणजे जसा बाहेरचा चौथरा आहे तसाच मंदिराचा बाहेरचा भाग आहे. आता थोडंसं जीर्ण झालेलं नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं, पण सुंदर नक्षीकाम आहे. मधल्या पट्ट्यामध्ये हंसपट्टी आपल्याला बघायला मिळते. आत्ता जी समोर दिसते ही हंसपट्टी आहे. काही हंस तुटलेले आहेत, पण काही हंस आपल्याला ओळखता येतात आणि चांगल्या अवस्थेमध्ये सुद्धा असलेले हंस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. हा खालपासून बघितलं तर तिसरा चौथा पट्टा आहे. त्याच्या खालच्या पट्ट्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता कीर्तिमुखांची एक मालिका आहे. एक भाग मी तुम्हाला दाखवतोय, बाकी भाग साधारणपणे सारखाच असेल पुढचा पण. ही कीर्तिमुखांची पट्टी आणि त्याच्यावरती असणारी हंस पक्ष्यांची पट्टी आपल्याला बघायला मिळते. ही मधली आहे हंस पक्ष्यांची पट्टी. आता आपण साधारण चार पाच फुटाचा भाग बघितला, त्याच्या वरचा भाग आता बघूयात. आता आत्ता आपण ही हंस पट्टी बघितलेली होती, त्याच्यावरती एक व्याल पट्टी आहे. इथे तुम्ही बघू शकता हे एक व्याल शिल्प आहे, त्याच्या शेजारी दोन सुरसुंदरी आहेत. ह्या बाजूला सुद्धा आपल्याला व्याल बघायला मिळतं. म्हणजे ही जी संपूर्ण पट्टी जर तुम्ही बघितली तर हिचा पॅटर्न तुम्हाला तसाच बघायला मिळेल. मध्ये मध्ये व्याल शिल्प, विविध प्रकारची व्याल शिल्प आणि मध्ये मध्ये विविध प्रकारच्या सुरसुंदरी, काही हत्तींची शिल्प सुद्धा या मधल्या पट्ट्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. अनेक सुरसुंदरी विविध मुद्रांमधल्या आपल्याला बघायला मिळतात. तसेच अनेक प्रकारची व्याल शिल्प सुद्धा या पट्ट्यामध्ये आणि काही हत्तींची शिल्प सुद्धा या पट्ट्यामध्ये बघायला मिळतात. आता काही जीर्ण झालेली आहेत पण काही चांगल्या अवस्थेमध्ये आपल्याला ह्या पट्ट्यामध्ये बघायला मिळतात. ह्या मंदिराच्या संपूर्ण बाहेरच्या बाजूनी संपूर्ण हाच पॅटर्न तुम्हाला बघायला मिळेल. शिल्पांमधली विविधता आहे परंतु पॅटर्न मात्र सगळीकडे समान आहे. आता आपण ही व्यालपट्टी बघितलेली होती. या व्यालपट्टीच्या वरती सुरसुंदरींची एक मालिका आहे. साधारण दोन ते अडीच फूट उंचीच्या सुरसुंदरी विविध मुद्रांमधल्या या मधल्या पट्टीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. हे तुम्हाला एक बाजू मी एक कॉर्नर फक्त दाखवतो आहे, एक कोपरा फक्त दाखवतो आहे. ही सुरसुंदरींची मालिका मधल्या पट्ट्यामधली आहे आणि हाच पॅटर्न सगळ्या बाजूनी मंदिराच्या आपल्याला बघायला मिळतो. आता या सुरसुंदरींच्या मुद्रा जर बघितल्या तर विविध मुद्रा, अनेक वाद्य वाजवताना तुम्हाला बघायला मिळतील, नमस्कार मुद्रा बघायला मिळतील किंवा दर्पण सुंदरी सारख्या मुद्रा इथे तुम्ही बघू शकता. नमस्कार करणारी सुरसुंदरी आपल्याला बघायला मिळते आणि अशा अनेक सुरसुंदरी, दर्पण सुंदरी सुद्धा इथे आपल्याला बघायला मिळते. आता आपला मित्र थांबलेला आहे, त्याच्या मागच्या बाजूची सुरसुंदरींची पट्टी आपण बघितलेली होती. त्या सुरसुंदरीच्या पट्टीच्या वरच्या भागात जर आपण बघितलं तर वरच्या भागामध्ये हत्तींची एक मालिका आपल्याला बघायला मिळते. ह्या ह्या लेवलला म्हणजे कठाड्याचा जो सगळ्यात वरचा भाग आहे तिथे सगळीकडे आपल्याला हत्तींची एक मालिका बघायला मिळते. इथले दोन हत्ती तुम्हाला व्यवस्थित दिसत असतील, हे समोरचे दोन हत्ती आहेत आणि असेच अनेक हत्ती आपल्याला या वरच्या पट्ट्यामध्ये बघायला मिळतात. हा पॅटर्न पण सगळीकडे मंदिराच्या तिन्ही बाजूनी चारी बाजूनी समान आहे. जशा आपण प्रवेश मंडपाच्या साईडला पायऱ्या बघितल्या होत्या तशाच पायऱ्या चौथऱ्यावरती येण्यासाठी या बाजूला सुद्धा आहेत, म्हणजे मंदिराच्या डाव्या बाजूला सुद्धा आहेत. या पायऱ्यांवरून वरती चढून आलं की आपल्याला मंदिराची समोरची बाजू बघायला मिळते. जसं आपण आता आधीच्या पट्ट्यामध्ये आपण हा कॉर्नर बघितला होता, इकडच्या बाजूनी हा कॉर्नर बघितला होता. आता मी तुम्हाला ही बाजू दाखवतो आहे. इथे सुद्धा समान पॅटर्न तुम्ही बघू शकता. खाली असलेली हंसपट्टी, त्याच्यावरती असलेली कीर्तिमुखांची मालिका, त्याच्यावरती असलेल्या सुरसुंदरींची पट्टी, त्याच्यावरती असलेले हत्तींची मालिका, हा पॅटर्न या बाजूला पण समान आहे जो आपण समोरनं बघितला होता. आता आपण थोडंसं पुढं त्या भागात जाऊयात, त्या भागामध्ये सुंदर शिल्प आपल्याला बघायला मिळणार आहेत.
आता आपण थोडंसं पुढे आलेलो आहोत. पुढच्या बाजूचा कोपरा किंवा कॉर्नर आपण बघत आहोत. इथे सुद्धा खालच्या बाजूला असलेली हंसपट्टी, त्याच्या खाली असलेली कीर्तिमुखांची पट्टी, मध्ये असलेली व्यालमुखांची पट्टी, व्यालशिल्पांची पट्टी आणि त्याच्यावरती असलेली सुरसुंदरींची पट्टी इथे आपल्याला बघायला मिळते. इथे सुद्धा वरती हत्तींची पट्टी आणि हा वरच्या बाजूला आतमध्ये असलेला सभामंडप आपण पहिल्या भागामध्ये आतमधनं बघितलेला आहे. या वरच्या स्तंभांवरचं सुंदर नक्षीकाम आपण पहिल्या भागामध्ये बघितलेलं आहे. आता या मधल्या व्यालपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला अनेक हत्ती किंवा हत्तींचे व्याल सुद्धा बघायला मिळतात. असे हत्तींचे व्याल आपल्याला फार कमी ठिकाणी बघायला मिळतात. त्याच्या शेजारी असणारे हे सुंदर शिल्प तुम्ही बघू शकता. इथे गणपतीचा आकार या हत्तीला केलेला आहे किंवा गणपतीच असावा हा. आता जीर्ण झालेला असल्यामुळे समजत नाहीये, पण सुंदर शिल्प या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालं.
हे मंदिर बाहेरून बघता बघता आम्हाला इथले काही ग्रामस्थ भेटले आणि त्यांनी मंदिरातल्या आतल्या बाजूच्या काही विशेष गोष्टी आम्हाला सांगितल्या, ज्या तुम्हाला दाखवायच्या मागच्या भागामध्ये राहून गेल्या होत्या. त्या गोष्टी आता आपण आधी बघून घेऊ आणि मग मंदिर बघणे क्रमशः करूयात.
या मंदिराच्या गर्भगृहामध्येच इथल्या ग्रामस्थांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली किंवा आख्यायिका सांगितली. या गर्भगृहामधील शिवपिंडीच्या मागच्या बाजूला डाव्या हाताला एक कोपऱ्यामध्ये एक कप्पा आहे, जो तुम्हाला समोर दिसत आहे. दोन दादा थांबलेले आहेत, त्यांच्यामध्ये एक कप्पा आहे. मी आता तुम्हाला समोरनं दाखवतो. आता मी कप्प्याच्या एकदम जवळ आलेलो आहे. या कप्प्यामधून एक मार्ग जातो आणि ह्याच गावामध्ये एक दुसरं शिवमंदिर आहे. ह्या शिवमंदिरामधून त्या शिवमंदिरामध्ये जाण्यासाठी हा एक मार्ग आहे, जुन्या कालावधीमधला, असे इथले ग्रामस्थ सांगतात. आपण तुम्ही बघू शकता. आता मी त्या कप्प्याच्या आतमध्ये कॅमेरा घातलेला आहे आणि समोरचा भाग तुम्हाला दाखवतो आहे. हा मार्ग आहे दुसऱ्या शिवमंदिरामध्ये जाण्याचा. सध्या हा मार्ग बंद केलेला आहे. आता आपण जी रंगशिळा बघितली त्या रंगशिळेवरती अंतराळाच्या समोरच्या भागामध्ये एक शिलालेख कोरलेला आहे किंवा दगडावरती काहीतरी कोरलेलं आहे. आता ही अक्षरं काय आहेत ही आम्हाला नीट वाचता येत नाहीयेत, पण इथे या मंदिराच्या बद्दल काहीतरी माहिती सांगणारी इथे कोरलेली आहे किंवा शिलालेख आपल्याला कोरलेला दिसतो. या मध्यभागी सुद्धा अक्षर आहेत. आता ही सगळी पुसट झालेली आहेत, त्याच्यामध्ये घाण भरलेली आहे, त्यामुळे वाचता येत नाहीत, पण काहीतरी शिलालेख आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो जो रंगशिळेवरती आहे. प्रवेश मंडपामध्ये प्रवेश करतानाच आपल्याला उजव्या हाताला कठड्यावरती तीन ओरखडे मारलेले दिसतात. इथले लोक असं सांगतायत की हे राक्षसाच्या नखाने झालेले ओरखडे आहेत. आता आपण हा भाग बघितला होता, त्याच्या थोडंसं पुढे आपण आलो तर इथे मध्यभागी, आता हे खालचं सगळं तुम्हाला माहिती झालंय त्यामुळे तुम्हाला दाखवत नाही, जे विशेष आहे ते मी तुम्हाला दाखवतो. या देवकोष्टकामध्ये एक देवता किंवा सुरसुंदरी दिसते आहे. त्याच्या वरच्या भागामध्ये एक सुंदर छोटं मंदिर केलेलं आहे. त्याच्या वरच्या भागामध्ये गणपतीचं शिल्प आपल्याला दिसतंय. वरची सगळी पडझड झालेली आहे, पण ह्या मधल्या पट्ट्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता, ह्या पट्ट्यामध्ये आपल्याला विष्णूंचे अनेक शिल्प बघायला मिळतात किंवा मूर्ती बघायला मिळतात.
कोणत्याही देवपूजेच्या आरंभाला आपण विष्णूची चोवीस नावं घेतो. त्या चोवीस नावांच्या किंवा संध्येच्या आधी आपण चोवीस नावं घेतो. त्या चोवीस नावांच्या विशेषता असतात. विष्णूचा कोणता हात कोणत्या बाजूला आहे आणि कोणत्या हातामध्ये कोणतं शंख, चक्र, पद्म, गदा कोणत्या क्रमाने घेतलेले आहेत त्याच्यावरती ती विष्णूची नावं ठरतात. त्यापैकी चोवीसच्या चोवीस विष्णूचे प्रकार आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. हे या मधल्या पट्ट्यामध्ये मंदिराच्या मागच्या बाजूनी आणि साईडनी आपल्याला बघायला मिळतात. आता या देवकोष्टकामध्ये तुम्ही बघू शकता, इथे विष्णूची वराह रूपातली मूर्ती आहे. अशाच विष्णूच्या विविध रूपातल्या मूर्ती जी चोवीस नावं आहेत त्या विविध प्रकारच्या मूर्ती या मधल्या पट्ट्यामध्ये आपल्याला मंदिराच्या मागच्या बाजूला आणि साईडनी बघायला मिळतात. त्याच्या खालच्या पट्ट्यामध्ये सुद्धा आपल्याला बरीच शिल्प बघायला मिळतात जी विविध देवदेवतांची आणि जास्त करून विष्णूची शिल्प आपल्याला या मंदिरामध्ये सगळीकडे बघायला मिळतात. आता आम्ही मंदिराच्या मागच्या बाजूच्या डाव्या कोपऱ्यामध्ये आलेलो आहोत. मागच्या बाजूचा डावा कोपरा मी तुम्हाला दाखवत आहे. या पट्ट्यामध्ये असलेली सुंदर शिल्प तुम्ही बघू शकता. मागच्या भागामध्ये किंवा ह्याही भागामध्ये सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शिल्पाचं आम्ही वर्णन करू शकत नाही, कारण प्रत्येक शिल्पाचं जर वर्णन करायचं म्हटलं आणि प्रत्येक शिल्प जर क्लोजअपमध्ये दाखवायचं म्हटलं तर हा व्हिडिओ कमीत कमी तीन चार तासांचा होईल. इतकं काही इथे बघण्यासारखं आहे. आम्ही तुम्हाला पटलावरती दाखवत राहतो. तुम्हाला जर बारकाईने बघायचं असेल तर तुम्ही झूम करून किंवा व्हिडिओचा स्पीड कमी करून तुम्ही शांततेत बघू शकता. ही आहे मंदिराची मागची बाजू, मागच्या बाजूचा उजव्या बाजूचा कोपरा. आता आम्ही तुम्हाला गर्भगृहाच्या बरोबर मागची बाजू दाखवत आहोत. इथे सुद्धा आपल्याला शिल्पांची एक सुंदर मालिका बघायला मिळते. इथे तुम्ही बघू शकता, साधारण एक फूट उंचीचं एक शिल्प आहे, त्याच्यावरती सहा सात इंच उंचीची तीन शिल्प आहेत. मध्यभागी त्याच्यावरती एक मोठं देवकोष्ठक आहे. त्या देवकोष्ठकामध्ये विष्णूचा एक रूप आहे. आता ते भग्न अवस्थेमध्ये आहे. त्याच्यावरती असलेलं सुंदर नक्षीकाम तुम्ही बघू शकता आणि वरच्या बाजूचं नक्षीकाम. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूचा दुसरा कोपरा बघत आहोत. ह्या कोपऱ्यावरती सुद्धा पॅटर्न समान आहे, पण शिल्पांमधली विविधता तुम्हाला इथे बघायला मिळेल. तुम्ही थोडंसं अजून पुढे आलात तुम्ही तुम्हाला दाखवेन. सध्या हा कोपरा तुम्ही खालपासून वरपर्यंत बघत राहा. वरच्या बाजूचा मधल्या भागातला विष्णूच्या रूपांचा जो पट्टा आहे तो समान आहे. विष्णूंच्या रूपांमध्ये सगळीकडे फरक दिसतो. त्याच्या हातामधले शंख, चक्र, पद्म, गदा वेगवेगळ्या हातामध्ये त्याचा क्रम बदललेला दिसतो. आणि अशी अनेक विष्णूची आणि विविध देवदेवतांची शिल्प आपल्याला सगळीकडे मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी बघायला मिळतात. आता आम्ही थोडंसं पुढे येऊन तुम्हाला दाखवत आहोत. ही विष्णूची रूपं तुम्ही बघा. या विष्णूच्या प्रत्येक रूपामध्ये तुम्ही जर बारकाईने बघितलं तर शंख, चक्र, पद्म आणि गदा यांचा जो क्रम आहे तो क्रम आपल्याला प्रत्येक शिल्पामध्ये वेगवेगळा बघायला मिळतो. म्हणजे उजव्या आणि डाव्या बाजूचे हात आणि वरचे आणि खालचे हात याच्यामध्ये धरलेली शंख, चक्र, पद्म, गदा यांचा क्रम बदललेला दिसतो. जसा क्रम बदलतो तसं त्या विष्णूचं नाव बदलतं असं आपल्याकडं म्हटलं जातं.
आता आपण गर्भगृहाची उजवी बाजू बघत आहोत बाहेरनं. इथे पूर्वीच्या कालावधीमध्ये तीर्थ बाहेर येण्यासाठी गोमुख असावं. आता इथे गोमुख नाही, या ठिकाणी मकरमुख असावं. मकरमुख तुटलेलं आहे कारण हे एक हजार वर्षापूर्वीपेक्षा जास्त जुनं मंदिर आहे, त्यामुळे इथे मकरमुख असेल. त्याच्यावरती एक विष्णूचं सुंदर शिल्प आहे. त्याच्यावरती मध्यभागी एक गणपतीचं शिल्प आहे आणि मध्यभागी असलेलं नरसिंहाचं शिल्प आपल्याला देवकोष्टकामध्ये बघायला मिळतं. आणि त्याच्यावरती असलेलं सुंदर शिखर आणि वरती असलेलं नक्षीकाम. आणि हे मंदिराचा पॅटर्न जो आहे हा सगळीकडे समान आहे. तुम्ही बघू शकता विविध प्रकारची देवदेवतांची शिल्प आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतात. समोर गणपतीचं सुंदर शिल्प तुम्हाला दिसत असेल. अशी अनेक देवदेवता, सगळ्यात जास्त जी शिल्प आहेत या मंदिरावरती बाहेरच्या बाजूने ती विष्णूची शिल्प आहेत. आता इथे मंदिरावरती झाडं झुडपं उगवलेली दिसत आहेत, ही काढायला पाहिजेत. पण एवढं तरी केलेलं आहे इतिहास पुरातत्व खात्याने की मंदिराला आधार देण्यासाठी आतल्या बाजूनी गर्डर किंवा चॅनल लावलेले आहेत, जे आपण पहिल्या भागामध्ये बघितलेले आहेत. आता आपण मंदिराच्या थोडंसं पुढच्या भागामध्ये आलेलो आहोत आणि जसं आपण समोरच्या बाजूनी बघितला होता तोच पॅटर्न इथे सुद्धा क्रमशः झालेला आहे. म्हणजे तुम्ही जर खालपासनं बघायला सुरुवात केली तर अगदी हा चौथरा आहे, या चौथऱ्याचा जो भाग आहे तसाच आकार मंदिराच्या बांधकामाला इथून बघायला मिळ सुरुवात होते. हे पण शुष्क सांधा पद्धतीचं बांधकाम आहे, एकावर एक दगड ठेवून केलेलं बांधकाम आहे आणि हा पॅटर्न सगळीकडे समान बघायला मिळतो. मध्ये असलेली कीर्तिमुखांची मालिका सगळ्यात खालची, त्याच्यावरती असलेली हंसांची मालिका, त्याच्यावरती असलेली व्याल शिल्प आणि काही हत्तींची शिल्प, त्याच्यावरती मोठ्या आकाराची एक दीड फुटाच्या सुरसुंदरींची मालिका. हा पॅटर्न जसा मंदिराच्या समोरच्या बाजूनी आपण बघायला सुरुवात केलेली होती तसाच पॅटर्न मंदिराच्या तिन्ही बाजूनी आपल्याला बघायला मिळतो. मंदिराच्या उजव्या हाताला असलेला प्रवेश मंडपासारखा भाग आपण आतून पहिल्या भागामध्ये बघितलेला होता, त्याच्या बाहेरच्या भागामध्ये आत्ता आपण आहोत. इथे तुम्ही बघू शकता ही खालची मालिका आत्ता आपण बघितली, त्याच्या वरच्या बाजूला कठड्यासारखा एक भाग केलेला आहे आणि त्याच्यावरती सुद्धा सुंदर नक्षीकाम आणि सुरसुंदरी कोरलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. उजव्या बाजूची भग्न झालेली आहे पण ही सुरसुंदरी चांगल्या भाग प्रकारे आपल्याला बघायला मिळते. त्याच्या वरच्या भागात जर आपण बघितलं तर ह्या मंदिराचं वरचं जे छत आहे ना, हे छत तुम्ही आतल्या बाजूनी बघा, त्याला आतल्या बाजूनी एक विशिष्ट फुलाच्या पाकळीसारखा आकार दिलेला आहे आणि हा प्रचंड मोठ्या आकाराचे अखंड पाषाण आहेत आणि त्याच्यामध्ये हा आतला भाग कोरून काढण्यात आलेला आहे आणि तो वरती उलटे पाषाण ठेवण्यात आलेले आहेत. असाच पॅटर्न मंदिराच्या वरच्या छताच्या भागाला चारी बाजूनी आपल्याला बघायला मिळतो. आता आपण इथे मकरमुखाची जागा बघितली होती, इथे वरती नृसिंहाचं शिल्प बघितलं होतं, हे विष्णूचे अवतार आपण बघितले होते. इथला कठडा आणि वरचा भाग आपण बघितला होता. इथून थोडंसं आता आपण पुढे आलेलो आहोत. पुढे सुद्धा समान पॅटर्न क्रमशः होतो आहे, समान पद्धत क्रमशः होते आहे. वरच्या बाजूला असलेले हत्ती, इथे वरती तुम्हाला हत्ती दिसत असतील, त्याच्या खाली असलेल्या सुरसुंदरी, त्याच्या खाली असलेली व्यालशिल्प, या भागामध्ये व्यालशिल्प आहेत आणि व्यालशिल्पांच्या खाली असलेली हंसाची पट्टी, ही सगळी हंसाची पट्टी आहे आणि त्याच्या खाली असलेली कीर्तिमुखांची मालिका. आता ही कीर्तिमुख समान दिसणारी कीर्तिमुख मंदिराच्या तिन्ही बाजूनी म्हणजे एक हजार काय दोन हजार कीर्तिमुख अशा प्रकारची कोरलेली आपल्याला दिसतात. तीच पद्धत या हंसांच्या बाबतीमध्ये आहे. हंस सुद्धा हजारोनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आता आपण हा भाग बघितला होता, अजून थोडं आम्ही पुढे आलेलो आहोत. हा भाग आता तुम्ही बघून घ्या. आतनं आम्ही हा भाग तुम्हाला दाखवलेला आहे. आतले हे सगळे स्तंभ तुम्हाला मागच्या भागामध्ये आतल्या बाजूनी सुंदर पद्धतीने दाखवलेले आहेत. मागचा भाग जर तुम्ही आमचा ह्या चलचित्राचा बघितलेला नसेल, ह्या मंदिराचा मागचा भाग बघितला नसेल तर अवश्य बघा. समान पॅटर्न किंवा समान पद्धत ह्या बाजूला सुद्धा आपल्याला बघायला मिळते. खालच्या कीर्तिमुख, त्याच्यानंतर हंसपट्टी, व्यालपट्टी आणि त्याच्यानंतर सुरसुंदरी आणि वरती असणारे हत्ती. आता ह्या बाजूला सुद्धा जर आपण बघितलं तर चौथऱ्यावरती येण्यासाठी आपल्याला ह्या बाजूला सुद्धा पायऱ्या बनवलेल्या दिसतात. म्हणजे या मंदिराच्या चौथऱ्यावरती येण्यासाठी अशा प्रकारच्या तीन ठिकाणाहून पायऱ्या आहेत. आता आपण हा भाग बघितला होता. आता आम्ही अजून थोडे पुढे आलेलो आहोत. इथे सुद्धा समान पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता सगळीकडे समान पॅटर्न. जसा आता आपण बघितलेला होता, इतका वेळ मंदिराची बाहेरची बाजू बघितली. तुम्ही फक्त एवढा विचार करा की जगळी सगळी शिल्प समान पॅटर्न जरी सगळीकडे असला तरी शिल्पांमधली विविधता, विष्णूंच्या रूपांमधली विविधता आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली. सुरसुंदरींमधली विविधता आपल्याला या ठिकाणी खूप बघायला मिळते. आणि हे सगळं बांधकाम करायला आपल्या पूर्वजांना किती वर्ष लागली असतील आणि किती द्रव्य त्यांनी खर्च करून ठेवलेलं असेल याची कल्पना तुम्ही ह्या मंदिराकडे नुसतं बाहेरनं बघितलं तरी किंवा हे चलचित्र बघून सुद्धा तुम्ही कल्पना करू शकता. आता आपण बोलता बोलता मंदिराच्या परत पुढच्या भागामध्ये आलेलो आहोत. आता आपण ह्या चलचित्राची इतिश्री करूयात. तर आपली नेहमीची विनंती की आम्ही दाखवत असलेली प्राचीन मंदिरं जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट अवश्य करत जा. तुम्ही केलेल्या कॉमेंटचा आम्हाला अदृश्यपणे लाभ होतो आणि ही चलचित्र किंवा ही मंदिरं अधिकाधिक लोकांपर्यंत ऑटोमॅटिकली पोहोचण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यामुळे एक कॉमेंट प्रत्येक चलचित्राला आवर्जून करत जा ही विनंती आहे. अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, ही सुद्धा करबद्ध विनंती आहे. चला तर मग अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिरामध्ये पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना हर हर महादेव. धन्यवाद.